B N Maha News.
Nashik जिल्ह्यातील बागलाण तालुक्यातील दसाणे येथे अंगणवाडी केंद्राची इमारत अक्षरशः मृत्यूच्या छायेत उभी आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या इमारतीची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून लहान चिमुकल्यांच्या जीवाला गंभीर धोका निर्माण झाला आहे. दरवाजे खिडक्या तुटलेल्या, भिंतींना मोठमोठ्या भेगा, छत गडके अशी अत्यंत धोकादायक परिस्थिती अंगणवाडीत पाहायला मिळत आहे. पावसाळ्यात छतातून पाणी झिरपत राहते. काही दिवसांपूर्वी अंगणवाडीत मोठा साप दिसल्याची घटना घडल्याने पालकांच्या काळजात अक्षरशः धडकी भरली आहे. अंगणवाडी म्हणजे बालकांच्या सुरक्षित आणि आनंदी शिक्षणाचे पहिले पाऊल. मात्र दसाणे येथे हीच अंगणवाडी भीतीचे केंद्र बनली आहे. निरागस चिमुकले जीव मुठीत धरून शिक्षण घेत असल्याचे चित्र समोर येत आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार वारंवार तक्रारी करूनही स्थानिक केरसाणे ग्रुप ग्रामपंचायतीकडून ठोस कारवाई झालेली नाही. एकीकडे शासन डिजिटल अंगणवाडी आणि बालपोषणाच्या मोठमोठ्या घोषणा करत असताना ग्रामीण भागातील वास्तव मात्र अत्यंत वेदनादायी आहे. सुरक्षित इमारत, स्वच्छ वातावरण आणि मूलभूत सुविधा हा प्रत्येक बालकाचा हक्क आहे. दसाणे ग्रामस्थांची स्पष्ट मागणी आहे की ग्रामपंचायतीने तातडीने लक्ष देऊन अंगणवाडी इमारतीची दुरुस्ती करावी, अन्यथा मुलांच्या सुरक्षेसाठी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला आहे. आता प्रशासनाने जागे होऊन या निरागस भवितव्याचे रक्षण करणे गरजेचे आहे. B N Maha News, Satana.